Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार आणि इकडे माझी स्वयंपाकाची तयारी, डबा टिफिन भरायची तयारी इकडे केलेली आहे. तां राजगिऱ्याची भाजी, तांदूळसा नाही, राजगिऱ्याची भाजी केली मोकळी. आणि हे नाश्त्यासाठी थालपीठचं पीठ मी सगळं काढून ठेवलेलं आहे. तिखट, मीठ, हळद, ओवा, कोथिंबीर, तीळ, अजून कांदा, हे ज्वारीचं पीठ, अशा प्रकारे सगळी तयारी करून घेतली आहे. हे इथं टिफिन भरणं चालू आहे माझं. सकाळची वेळ आहे गडबडीची. पहिला टिफिन भरून घेते. हे पहा इथे थालपीठाचं पीठ तिंबते. हे पहा इकडे बनवते, थालपीठ लावलेलं आहे तव्याला. हे पहा इकडे थालपीठ लावलेलं आहे, बारीक बारीक छोटे छोटे केलेत आज. चला या नाश्ता करायला. स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता नाश्ता एवढं करते, सगळं आवरायचं, आता झाडू पोछा करायचा आहे. थोडंसं तेल. काल होऊन गेला दसरा, आता चालू आज शुक्रवार आहे. बघा कसे भराभरा पटपट दिवस निघून जातात. आता येईल दिवाळी, दहा पंधरा पंधरा दिवसांनी लगेच दिवाळी येईल बघा. दसरा दिवाळीच्या मध्ये काय पंधरा वीस दिवसाचंच अंतर असतं, जास्त नाही. ह्यांचा नाश्ता झाला, हे कामाला गेले टिफिन घेऊन, आणि माझी सगळी कामं आता आवरली आहेत. आणि थोडी म्हणलं आता एक क्रीम तयार करायची राहिली होती, खूप दिवस झाले घरगुतीच क्रीम मी वापरते. काय होतं स्किनला बाहेरचं काही केमिकलयुक्त असे काही क्रीम वापरले तर आणि त्याचे रिझल्ट कसे असतात, तात्पुरते असतात. बाहेरची क्रीम जरी कुठली वापरली आपण, नाईट क्रीम किंवा पिगमेंटची क्रीम किंवा आपली कुठले क्रीम जरी असले तर केमिकलयुक्त असतात आणि तात्पुरता रिझल्ट असतो. पुन्हा ती ट्यूब बंद केली की जैसे ते चेहरा होतो. त्याच्यामुळे मी आता ना काही ठरवलं आहे की बाहेरच्या कुठल्याच क्रीम वापरायची नाही, विको नाही आणि फेअर अँड लवली नाही, काही कुठलेच क्रीम वापरायचं नाही. स आपल्या आपल्या घरगुती क्रीम तयार करायची. ते मला ते म्हणजे परवडतं पण आणि स्किनला पण सूट होतं. तर चला हे बघा मी इकडं काय खाते आहे, चिया सीड्स. ती सकाळीच मी भिजवून ठेवलेलं होतं, तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे. हे बघा पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे.
सब्जाचं बी कसं असतं तसंच असतं चिया सीड्स. हे पहा, ह्यात माझ्याकडनं थोडं पाणी जरा जास्त झालेलं आहे, पण मी सकाळीच भिजवून ठेवले, ते असं फुगून येतं सब्जाच्या बीसारखं आणि आपल्या डाएटला चांगलं असतं. जेवायच्या आधी एक तास घ्यायचं आणि मग आपल्याला जेवण म्हणजे जेवण आपल्याला म्हणजे पोट भरल्यासारखं वाटतं चिया सीड्सनी आणि आपल्याला जेवण कमी जातं. बघू आता, आता तर मी हे चालू केलेलं आहे, रिझल्ट काय येतो ते तुम्हाला मी नक्की सांगेन. चला या. हे पहा, आजची घरची सगळी कामं आवरलेली आहेत आणि आज काही रसिका आणि विरांश नसल्यामुळे आज रसिकाने सुट्टी घेतलेली आहे, त्यामुळे आज विरांशला सांभाळायची जबाबदारी नाही आहे माझ्याकडे आणि थोडा आज वेळ मिळाला आहे. किती दिवस झाले मी म्हटलं चला आता नाईट क्रीम एक तयार करून ठेवावी, पण कुठलं काय ती संपलेली नाईट क्रीम ती तयार करायची होती. हे पहा, त्यासाठी काय घेतलेलं, ॲलोवेरा. ॲलोवेरा पण माझ्याकडे संपलेलं होतं, ॲलोवेरा जेल आणि ग्लिसरीन आहे, व्हिटॅमिन ई कॅप्सूल्स आहे. अजून त्याच्यामध्ये मी कॉफी कॉफी आणि आज एक पदार्थ एक म्हणजे पदार्थ म्हटलं तरी चालेल ते ॲड करणार आहे. तर पिगमेंटसाठी तर पहा जायफळ, जायफळ पावडर पण त्या क्रीममध्ये ॲड करणार आहे. तर बघा, चला मी ते बनवते आता क्रीम. सगळी कामं तर आवरलेली घरची. सासूबाई येतील दुपारी, सासूबाईंना हे आणायला जातील. दोनच दिवस राहिले जाऊबाईंकडे, खूप झाले, दोन दिवस राहिल्या. चला हे बघा इकडे मी कसे बनवते सांग दाखवते तुम्हाला नाईट क्रीम. ती काय झालं, माझं पिगमेंट माझं ना त्या क्रीमनी खूप कमी झालेलं, पिगमेंट आलेलं होतं चेहऱ्यावर माझ्या. <coughs> मला ते आवडलेलं घरगुती आपलं ना पैशाचं बाहेरचं म्हणजे केमिकलयुक्त क्रीम ना पैशाचा आप म्हणजे पैसे वायफट खर्च होत ना होत, त्यापेक्षा आपलं आपलं घरी क्रीम तयार करावी. नाही तर उगीच त्याच्यामध्ये केमिकल्स असतात बाहेरच्या क्रीममध्ये आणि पैसा उगी पैसा पण भरपूर खर्च करून त्याचा रिझल्ट काही येत नाही. त्याच्यामुळे मी एक क्रीम बघा, हे साधं सोपं आणि आपल्याला सूट होईल असं. आजचा ॲलोवेरा जेल हे व्हाईट कलरचं आहे, मागच्या असं हिरवं होतं, हे मला वाटतं तर aloe vera gel with organic aloe vera.
ऑर्गॅनिक आहे हे. मागच्या वेळेस आणलेलं होतं तर हिरवा कलर होता. तर आता असं दोन चमचे मी ॲलोवेरा घेणार आहे आणि एक चमचा ग्लिसरीन, एक चमचा ग्लिसरीन टाकलेले आहे आणि हे व्हिटॅमिन ई ऑइलच्या दोन कॅप्सूल्स घेते. आणि आता हे जायफळ किसून घ्यावं लागणार आहे, पावडर करून घेते. हे बघा, हे सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये आता एक चमचा कॉफी पावडर आणि एक चमचा जायफळ पावडर अशी टाकणार आहे. हे पहा, कॉफी पावडर आणि जायफळ पावडर ह्याच्यात मिक्स करते. हे पहा, असं अशा प्रकारे मिश्रण झालेलं आहे. चांगलं फेटायचं हे आणि एका छोट्या बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता तुम्ही. आणि अगदी थोडं लावताना अगदी थोडं बघा, किंचितसं घ्यावं लागतं, अगदी थोडंसं घ्यायचं, सगळं चेहऱ्याला चांगलं पुरतं तेवढं, म्हणजे सगळं चेहऱ्यावर पसरलं जातं. आणि रात्री तुम्ही नाईट क्रीम म्हणून लावून झोपू शकता किंवा तुम्ही सकाळी चेहरा धुतल्यानंतरसुद्धा लावू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. मला तर म्हणजे रिझल्ट चांगला वाटलेला आहे मित्रमैत्रिणींनो. तर चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.